सर्व भगवे टोप्या पाहून उत्साहाला उधाण आलेलं आहे, कारण भगवा रंग आहेच तसा. मधल्या काळामध्ये मी परवा बोललो तरी जास्त काही बोललो नाही, थोडं राखून ठेवलेलं आहे. आणखीन कोणी फुलटोस दिलं तर तेही बोलून टाकेन. पण मधल्या काळात या भगव्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केला गेला, पण भगव्याला कलंक लावणारा अजूनही जन्माला आलेला नाही, तो येऊ शकत नाही. किती शतकं झाली असतील, हजारो वर्ष झाली असतील, आपला हिंदुत्वाचा शिवछत्रपतींचा भगवा हा कायम असा तेजस्वी आणि ओजस्वीच राहिलेला आहे आणि तो तसाच राहणार आहे. आज मला अभिमान आहे की आपण सर्वजण एका हातात भगवा, डोक्यावरती भगवी टोपी आणि हातात तिरंगा घेऊन उभे आहोत. कारण भगव्याचं हे नेहमीचं एक कर्तव्य आहे की ज्या ज्या वेळेला तिरंग्यावरती किंवा देशावरती संकट आलं तेव्हा आपला महाराष्ट्र भगव्याचा भक्त हा धावून गेलेला आहे. गेल्या 2-3 वर्षापूर्वी आपल्या स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली. आता काही जणांच्या स्वातंत्र्याला 1 वर्ष झालं, काही जणांच्या स्वातंत्र्याला 10 वर्ष झाली. कारण ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी सुतराम संबंध नव्हता, ज्यांना स्वातंत्र्याचा संग्राम काय आहे, स्वातंत्र्याचा लढा, त्याच्यासाठी किती लोकांनी आपलं बलिदान कसं दिलं, घरादारावरती निखारे ठेवणं म्हणजे काय असतं याची कल्पना नाही. दुर्दैवाने त्यांच्या हातात आज या देशाचं स्वातंत्र्य गेलेलं आहे. आणि मग त्यांनी ते वाटेल तसे अर्थ लावतात. म्हणजे कोणाला वाटतं की गेल्या वर्षी मंदिर झालं त्याच दिवशी देश स्वतंत्र झाला. अहो, तुम्ही स्वातंत्र्याच्या लढ्यात कधी उतरला नाही, कोणत्याही लढ्यामध्ये कधी हे उतरले नाही, ना स्वातंत्र्य लढ्यात उतरले, ना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात उतरले, कोणत्याच लढ्यात नाही. आणि ते वाटेल तसं त्याचा अर्थ लावतात. दुर्दैव असं की दरवेळेला आपलं एक एक वर्ष जात जातं, पण या 26 जानेवारीला म्हणजे उद्या आपण देशाचं संविधान स्वीकारलं त्याला 75 वर्ष होत आहेत. अभिमानाची गोष्ट आहे. एक सार्वभौम प्रजासत्ताक स्वतंत्र झाल्यानंतर स्वतःचं संविधान असणारा आपला देश, आणि एकूणच जी काही यांची मस्ती पाहिली सत्ताधाऱ्यांची, तर ज्यांनी संविधान लिहिलं, ज्या आपल्या महामानवाने आपल्याला संविधान दिलं, त्यांच्याबद्दल सुद्धा आंबेडकर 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 फॅशन वगैरे आहेत. अरे तुमच्यासाठी फॅशन वाटते, दाखवतो तुम्हाला ही फॅशन काय आहे ती.
फॅशन काय ती दाखवतो, पण एवढा मस्तवालपणा आजपर्यंत कोणी करण्याचं धाडस दाखवलं नव्हतं, ते धाडस हे दाखवायला लागले. आणि म्हणून त्यांना त्यांची जागा ही दाखवून देण्याचं काम ज्या महामानवानी महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी या देशाला संविधान दिलं, त्या महाराष्ट्राचं एक कर्तव्य आहे की महाराज आपल्या या महामानवाचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अपमान करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून दिलीच पाहिजे. ते कर्तव्य यावेळेला आपल्याला भगवा हातात घेऊन करावंच लागेल. आज 25 जानेवारी हा मतदार दिन असतो, पण मतदानाची काही किंमत राहिली का शिल्लक? कसं मतदान होतंय? म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे की ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो नाही होत ही तांत्रिक बाब आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा आता या सगळ्या यंत्रणा हातात धरून जणू काही या देशामध्ये नागरिक हा नावाचा काही प्राणी नाहीच आहे अशा पद्धतीने राज्यकारभार चाललेला आहे. म्हणजे आपले मूलभूत अधिकार हे आता हिसकावून घेतले जात आहेत. गेल्या वर्षी जी लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यात तर यांनी असं सांगितलं होतं, म्हणजे भाजपवाल्यांनी, की आम्हाला 400 पार जागा पाहिजेत कारण संविधान बदलायचे. सुदैव असं की आपण सर्वांनी महाराष्ट्राने हे स्वप्न पूर्ण नाही होऊ दिलं. पण संविधान मानतंय कोण? कारण गद्दारी करून शिवसेना फोडली, शिवसेना चोरली, त्याला सुद्धा 2.5-3 वर्ष होऊन गेली. आम्ही दरवाजे ठोकून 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 आमचे हात आता दुखायला लागले. लोकशाही या देशात शिल्लक राहिली की नाही? तसं पाहिलं तर हा निकाल पहिल्या 2-3 महिन्यामध्ये लागायला पाहिजे होता. त्या संविधानामध्ये ते कलम 10 का काय ना, शेड्यूल 10, हे सगळ्यांना कळते, पण समोर दिसत असून सुद्धा मानायचं नाही, ही हुकुमशाही आहे. आणि त्या हुकुमशाहीच्या विरुद्ध आपण आज उभे आहोत. ही हुकुमशाही त्यांना वाटते की वाटेल ते करू शकतो. आणि मगाशी मी जे तुम्हाला सांगत होतो की आपला मूलभूत अधिकार सुद्धा हिसकावून घेतला जातोय. कोणता मूलभूत अधिकार आहे? मतदार दिवस आज असल्यामुळे मी हाही अधिकार तुम्हाला सांगतो. आपल्यापैकी किती जणांनी बॅलेट पेपरवरती मतदान केले? मी पण केलेलं आहे, मी पण केलेलं आहे. म्हणजे अगदी तेव्हा दिवाकर रावतेजी वगैरे निवडणुका लढवत होतेच, आणि बॅलेट पेपरवरती नाव असायचं दिवाकर, पूर्ण नाव त्यांचं दिवाकर रावते, आणि समोर आपली निशाणी असायची. मग आतमध्ये गेल्यानंतर तो उभा कागद असायचा, त्या नावापुढच्या निशाणीवरती शिक्का मारायचा, तो फोल्ड केला जायचा की समजा जर का शिक्क्याची शाई उमटलीच तर ती त्या उमेदवाराच्या नावावरतीच उमटेल. असं करून पुन्हा एक घडी घालून आपण मतपेटीत आपलं मत टाकत होतो.
बरोबर ना? म्हणजे काय व्हायचं की आपलं मत कुठे जातंय हे शेवटपर्यंत आपल्याला कळत होतं की होय, मी या देशाचा नागरिक आहे, मतदार आहे, मला मतदानाचा अधिकार आहे आणि मला माझं मत शेवटपर्यंत कुठे जातंय तो घटनेने दिलेला अधिकार मी बजावलाय हे तेव्हा आपल्याला कळत होतं. आता काय होतंय, आपण आज जातोय, बटन दाबतोय, दिवा पेटतोय, आवाज येतोय, एखादं जसं प्राणी दाखवतात झू मध्ये काचेच्या आड, तसं त्या व्हीव्हीपॅट मशीनची रिसीट दिसते. आपण सगळं हा बरोबर आहे, ती रिसीट खाली जाते नाही जात आपल्याला काही कळत नाही, जातही असेल. पण महत्वाचे जे दोन प्रश्न आहेत, एक तर मी बटन दाबल्यानंतर दिवा लागलेला दिसतोय, आवाज ऐकतोय, रिसीट बघतोय, पण माझं मत आत रजिस्टर कसं आणि कुठे झालंय हे जे मला कळण्याचा अधिकार होता तो या सरकारने आपला काढून घेतलेला आहे. ही लोकशाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ठीक आहे मी रिसीट पाहिली, पण ती रिसीट बघितल्यानंतर ती केराच्या टोपलीत जात असेल, तिची मतमोजणीच होत नसेल, तर काय चाटायचा हा मतदानाचा अधिकार? म्हणजे त्या रिसीटचं काय पर्वा हेच नाहीये, नुसता खर्च होतोय. आणि त्याहून आता आणखीन जे भयानक केलेलं आहे की त्या मतदान केंद्रातलं व्हिडिओ शूटिंग हे तुम्ही मागितलं तरी तुम्हाला मिळणार नाही. ही लोकशाही. म्हणजे ज्या एका फिल्ममुळे चंदीगडच्या महापौराच्या निवडणुकीतला घोटाळा हा कोर्टासमोर आला आणि ती निवडणूक रद्द करून मला वाटतं पुन्हा तो महापौर बसला, ते आता तुम्हाला पुरावाच मिळणार नाही. मग आता या सगळ्या प्रकाराला पुरावा का गाढवा हे तुम्ही ठरवायचं. आणि म्हणून आज मी हे ठरवलं की अगदी बाकीच्यांनी जरी कोणी काय करायचं, कारण ते सगळे लाचार आहेत. बाळासाहेबांचा विचार हा विचार आहे की हातामध्ये आणि डोक्यावरती आमच्या भगव्या टोपी आहे, पण हातात तिरंगा आहे, एका हातात तिरंगा आणि दुसऱ्या हातामध्ये भगवा. हे बाळासाहेबांचे विचार आहेत. घालीन लोटांगण वंदिन चरण नाही, आणि हे तर वंदन करण्याच्या लायकीचे पण नाहीयेत. अशा लोकांना त्यांची परत परत मी एक बोलतोय, जागा दाखवायची जी काही एक जबाबदारी आहे ती आपल्या सगळ्यांची आहे. आज सगळेजण आपण इथे आलात आणि संविधानासाठी दुसरं कोणी नसलं तरी शिवछत्रपतींचा आणि आपल्या शिवसेना प्रमुखांचा महाराष्ट्र हा तत्पर आहे हे दाखवून दिलं. आज महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये हे प्रतिमा पूजन भारत मातेचं, कारण नुसतं भारत माता की जय बोलायचं आणि भारत मातेला साखळदंडाने पुन्हा आपल्याच कब्जात ठेवायचं, हे जसं त्यावेळेला स्वातंत्र्य लढ्यामध्ये परकीयांपासून भारत मातेला मुक्त केलं, तसंच जर का आपले स्वकीय जर भारत मातेला पुन्हा आपल्या साखळदंडाने बांधून ठेवण्याचा प्रयत्न करणार असतील तर ती तोडण्याची सुद्धा जबाबदारी ही आपली आहे आणि आपण ती स्वीकारले. हे आजच्या या कार्यक्रमातून जे कोणी हे स्वप्न बघत असतील त्यांना हा इशारा देतोय. तूर्त सगळ्यांना आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. जागे राहा, तत्पर राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.